नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. प्रत्येक सणाला प्रत्येक घरोघरी puranpoli ही केलीच जाते आणि puranpoli म्हटले की कटाची आमटी येतेच. मग कटाची आमटी मी झणझणीत कशी बनवायची हे आज मी दाखवणार आहे. चला मग पाहू. आता आपण ही पूर्ण डाळ कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. कटाची आमटी बनवायची आहे म्हणून मी काय करते, अजून थोडं पाणी घालून घेते. आता यामध्ये आपण मी कलरसाठी एक चमचा हळद घालून घेते, एक चमचा तेल घालून घेते. तेल का घालावे, कारण डाळ ही पटकन शिजली जाते आणि उतू पण जात नाही. मी एकत्र करून घेते, सर्व मिश्रण मी एकत्र करून घेते. मी यामध्ये हळद, तेल आणि डाळ घालून सर्व मिश्रण एकत्र करून घेतले. आपलं आता हे येळवणं तयार झालेलं आहे, कारण डाळ शिजताना आपलं पाणी कमी झालेलं होतं म्हणून मी त्यामध्ये आपल्याला जेवढी आमटी करायची आहे म्हणजे कटाची आमटी करायची आहे त्यासाठी मी गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. ते मी आता एक उकळी मारून घेते, म्हणजे आपलं हे येळवणं तयार झालं. आता आपली ही डाळ पूर्ण छान शिजलेली आहे आणि येळवणं तयार झालेलं आहे. आता मी ते गाळून घेते. पूर्ण डाळ आपण काढून घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे हे येळवणं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने डाळीचं जे पाणी असते त्याला येळवणं म्हणतात. आपली डाळ ही चाळणीमध्ये आपण काढून घेतलेली आहे. हे पूर्ण निथळून घेऊ. कटाच्या आमटीसाठी हे आपलं येळवणं तयार झालेलं आहे. म्हणजे हे हरभरा डाळीचे जे शिजवलेलं पाणी आहे हे आपलं ह्याला येळवणं असं म्हणतात. कटाची आमटी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, लसूण, आले, खोबरं, कोथिंबीर, तमालपत्र, लवंग, दालचिनी, पांढरे तीळ, मटण मसाला आहे, काश्मीर मिरची पावडर आणि कांदा लसूण चटणी आहे. आपल्याला झणझणीत कटाची आमटी बनवण्यासाठी इतकं साहित्य लागतं. मी जो मसाले वापरले आहेत ते उंबर कंपनीचे आहेत. तुम्ही एकदा जरूर वापरून पहा, कारण यापासून बनवलेले पदार्थ खूपही चविष्ट आणि रुचकर लागत आहेत. कटाची आमटी बनवण्यासाठी मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्यासाठी मी पहिला काय करते, कढई गरम झाली की तीळ भाजून घेते. तीळ भाजून घेतलेले होते ते आता मी काढून घेतले. आता त्यामध्ये कढईमध्ये आता आपण एक चमचा तेल घालून घेऊ. जी लवंग दालचिनी होती ती तेलामध्ये घालून घेते मी.
आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊ, लसूण, आले हे छान परतून घेऊ. तमालपत्रे पण घालून घेते आणि जे खोबरं आपण चिरून घेतलेलं होतं तेही आपण भाजण्यासाठी त्यामध्ये आपण खोबरे पण घालून घेऊ. आता हे छान आपण तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घेऊ. त्यामध्ये टोमॅटो पण घालून घेऊ. तर सर्व जिन्नस आपण छान तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घेऊ. मी आता हे सर्व जिन्नस एकत्र का केलं, कारण हे कमी प्रमाणात आहे. आपल्याला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर खोबरं पहिला भाजून घेऊन बाजूला घ्यायचं आणि मग बाकीचा कांदा लसूण हे एकत्र तळलं तरी चालतं. अशा पद्धतीने आपलं हे वाटण आता भाजत आलेलं आहे. आता आपलं छान हे वाटण भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊन मिक्सरला बारीक वाटून घेऊ. आता आपले भाजलेले जिन्नस होते ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्यामध्ये थोडी मी कोथिंबीर घालून घेते आणि हे पूर्ण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. झणझणीत येळवणीची आमटी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेते. तर आपलं तेल कडलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जिरं मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरी झालं की हे कढीपत्ता आणि तमालपत्र आहे ते घालून घेऊ.
घेतलं की त्यामध्ये आपण एक चमचा मटण मसाला, काश्मीरी मिरची एक चमचा, तिखटासाठी कांदा लसूण चटणी.
तिखट परतले की वाटण घालून घ्यावे.
आता हे मी वाटण सर्व मसाले घालून घेतलेले आहेत. आता हे छान परतून घेते तेल सुटस तोपर्यंत. आता आपण या वाटणातच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ का घालून घ्यायचं, कारण वाटण हे पटकन शिजलं जातं, म्हणून आपल्याला आपलं जेवढी आमटी आपल्याला करायची आहे त्या पद्धतीने आपण मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा हळद पण घालून घेते. आता हे तेल सुटस तोपर्यंत छान आपण परतून घ्यायचं आहे. वाटण जर आपलं छान झालं तरच कटाची आमटी ही तरीदार आणि छान झणझणीत होते. त्यासाठी आपण मटण मसाला आणि कांदा लसूण चटणी ही छान आपल्याला जशी तिखट हवी आहे त्या पद्धतीने आपण टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने आता आपलं वाटण छान भाजलेलं आहे. हे पहा, तुम्हाला दिसेल की चारी बाजूने तेल सुटलेलं आहे आणि मसाला कढईला चिटकत नाही, म्हणजे आपला मसाला वाटलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे येळवणं घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हलवून घेते. अशा पद्धतीने आपली उकळी आलेली आहे. तिखट गोड लागण्यासाठी मी काय घालून घेते, त्यामध्ये मी जे पुरण बनवलेलं होतं ते मी घालून घेते. आणि यामुळे काय होतं की आमटी ही दाटसर तयार होते. कटाच्या आमटीला मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
ही झाली आपली कटाची आमटी तयार.
कटाची आमटी म्हणजेच येळवणीची आमटी. आमच्या इकडे येळवणीची आमटी म्हणतात, खरं तुमच्या गावी काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने माझी कटाची आमटी म्हणजे येळवणीची आमटी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.